नमस्कार इतिहास मित्रांनो, शिवरायांच्या बांधकाम खात्याचे एक प्रमुख आणि राजधानी रायगडावरील महत्त्वाच्या वास्तू बांधणाऱ्या हिरोजी इंदुलकरांना शिवाजी महाराजांनी मृत्यूदंड दिलाच नव्हता असे जर मी म्हणालो तर तुम्ही म्हणाल, काय बोलताय काय, तुम्हीच तर ती घटना 2-3 वर्षापूर्वी पुराव्यासह आम्हाला सांगितलेली आहे आणि आता नेमके उलटे बोलताय, हा काय प्रकार आहे? तर याचे असे आहे, मी सुरुवातीला सांगितलेले पहिले वाक्य हे माझे नाही, एका यूट्यूब चॅनलवाल्याचे आहे आणि आपल्या या चॅनलवरील 2 वर्षापूर्वीचा त्या विषयावरील व्हिडिओ पाहूनच त्याने तसे काही झालेच नव्हते असे त्याच्या एका व्हिडिओत सांगितलेले आहे. माझा तो व्हिडिओ विषय तुम्हाला पूर्ण कळावा म्हणून याच भागासोबत अखेरीस जोडलेला आहेच. आता हा नेमका विषय काय आहे आणि तो चॅनलवाला इतिहास सांगताना काय घाण करतो आहे हे मी तुम्हाला सविस्तर सांगतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा आपला सर्वांचा अभिमानाचा विषय. खुद्द शिवछत्रपती हे तर संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत. त्यांचा इतिहास म्हणजे आपल्यासाठी पृथ्वी मोलाचा ऐतिहासिक ठेवा आणि वारसा आहे. पण याच इतिहासाला एखादे खेळणे समजून त्यात भेसळ करण्याचा, तो इतिहास विकृत करून मांडण्याचा इतिहासद्रोही असा धंदा काही लोक करीत आहेत. आजच्या या भागाचा विषय असेच एक यूट्यूब चॅनल आहे ज्यावर तद्दन खोटा इतिहास सांगितला जातो आणि जे सांगितले जाते त्यामुळे थेट शिवछत्रपतींच्या सह अनेक ऐतिहासिक व्यक्तींच्या बद्दल खोटे नाटे कसे खपवले जाते आणि त्यातून इतिहासप्रेमींची दिशाभूल कशी केली जाते हे उघड होईल. यामधली सर्वात गंभीर बाब म्हणजे खुद्द शिवरायांचा एक अद्वितीय आणि अतुलनीय असा गुण दडवून ठेवण्याचे, झाकून ठेवण्याचे काम जाणीवपूर्वक कसे केले जाते हे पण तुमच्यासमोर येईल. मुख्य विषय आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी हिरोजी इंदुलकरांना दिलेला मृत्यूदंड आणि त्या घटनेवर बेधडकपणे खोटे बोलणारा एक यूट्यूब चॅनलवाला. साधारण 2 वर्षापूर्वी आपल्या या चॅनलवर शिवरायांनी हिरोजी इंदुलकरांना मृत्यूदंड दिल्याची अत्यंत धक्कादायक अशी घटना मी पुराव्यांसह मांडली होती. 4-5 महिन्यापूर्वी याच विषयावर मराठी भाषेतच इतिहासावर वाटेल तशी बडबड करणाऱ्या एका यूट्यूब चॅनलवर एक व्हिडिओ टाकण्यात आला. यामध्ये शिवरायांनी हिरोजी इंदुलकरांना मृत्यूदंड दिलाच नव्हता अशी तद्दन खोटी माहिती देण्यात आलेली आहे. जे पुरावे मी माझ्या व्हिडिओमध्ये दाखवले होते त्यातीलच एक पत्र दाखवून हवे तसे अर्थ काढायचा प्रयत्न करणाऱ्या या चॅनलवाल्याला ज्या कागदाचा आधार तो घेतोय त्यामध्ये हिजरी सन आहे, फसली सन आहे की सूर सन आहे याचे सुद्धा ज्ञान याला नाही आणि कागदपत्रात मुळात काय लिहिलेले आहे त्याचा अर्थ सुद्धा याला माहीत नाही. याच्या बिंडोकपणामुळे त्याच्या त्या व्हिडिओची किंमत अगोदरच शून्य झालेली आहे.
यामध्ये त्याने मला नव्हे तर इतिहासाच्या अस्सल पुराव्यांना, म्हणजे घडलेल्या इतिहासालाच, ते सुद्धा खुद्द शिवरायांच्या इतिहासाला खोटे म्हणण्याची अत्यंत गाढवपणाची घोडचूक केलेली आहे. याने त्या व्हिडिओमध्ये काय केले आहे तर थेट हिरोजी इंदुलकरांच्या पुत्राच्याच वतनपत्रात आपले बाप हिरोजी यांना शिवाजीराजांनी मारले हे हिरोजींच्या पुत्राचे वाक्य असून सुद्धा त्याने वेगळेच एक खुसपट काढून असे काही झालेच नाही असे त्याच्या त्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. त्याच्या त्या व्हिडिओला माझ्या व्हिडिओतील पुरावे आपोआपच खोटे पाडतात आणि यासाठीच माझा तो व्हिडिओ मी शेवटी जोडलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही जरूर पहा, म्हणजे खरे खोटे काय ते तुम्हाला लगेच लक्षात येईल. पण त्याने हे जे काही केलेले आहे ते का केलेले आहे तर हिरोजी इंदुलकरांच्या बद्दल जनमानसामध्ये, शिवराय भक्तांमध्ये असलेल्या आदराचा गैरफायदा घेण्यासाठी त्याने हा प्रकार केलेला आहे. त्यामागे अर्थातच लोकांना आवडेल असे पण तद्दन खोटे सांगून लोकांची दिशाभूल करणे हा जसा हेतू आहे, तसेच चॅनलचे व्ह्यूज वाढवण्यासाठी असले भंपक प्रकार अनेक जण करत असतातच. कुणाच्या तरी सुपाऱ्या घेऊन सोशल मीडियावरून उचलाउचली करून इतिहासाचा अभ्यास नसताना, कागदपत्रात काय लिहिले आहे ते कळत नसताना बिनडोकपणे थापा मारून फक्त पैसा आणि प्रसिद्धीसाठी असला गंदा धंदा काही जण करत असतात. पण या नादात त्या चॅनलवाल्याने इतिहासाचे मूळ पुरावेच खोटे आहेत असे भासवण्याची फार मोठी चूक केलेली आहे. आणि त्याबरोबरच खुद्द शिवछत्रपतींचा एक अद्वितीय असा गुण झाकण्याचा, लपवण्याचा, दडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता तो गुण कोणता तर कुणीही कितीही मोठा असला तरी, त्याने केलेली स्वराज्य सेवा मोलाची असली तरी, त्याने जर काही गंभीर गुन्हा केला तर शिवराय त्या व्यक्तीला अत्यंत कठोरपणे योग्य ती शिक्षा करीत असत. आता शिवरायांचा हा गुण दडवून आपण किती मोठी चूक करत आहोत हे त्या चॅनलवाल्याला नक्कीच माहिती आहे. तेवढे कळण्यात की अक्कल त्याला नक्कीच आहे, कारण शिवरायांचा तो गुण मी माझ्या व्हिडिओमध्ये पूर्ण वर्णन करून सांगितलेला आहे आणि तो व्हिडिओ त्याने बघितलेला आहे. म्हणजे इथे हा काय करतोय तर शिवराय भक्तांची अशी दिशाभूल करायची, शिवरायांचा तो गुण इतिहासप्रेमींच्या समोर येऊ द्यायचाच नाही असे ठरवूनच त्याने हे केलेले आहे. आणि त्यासाठी बिनबुडाचे आणि बोगस अंदाज आणि निरर्थक प्रश्न आणि अर्धवट माहिती या सर्वांची सरमिसळ समोरच्याला गोंधळात पाडण्यासाठी, भुलवण्यासाठी त्याने केलेली आहे. जर एखाद्या घटनेचा आणि त्या घटनेसंबंधीच्या पुराव्यांचा अभ्यास नसेल तर तोंड उघडू नये, कारण तसे केले तर तुम्ही अर्धवट माहितीवर इतिहासाशी खेळ करताय हे लगेचच उघडे पाडता येते.
इंटरनेटवरील बिनबुडाच्या माहितीवर आणि इतरांच्या व्हिडिओतील माहितीवर उलटी बडबड करून इतिहास सांगणाऱ्या या असल्या अर्धवटांना इतिहासाचा अभ्यास, अभिमान आणि शिवरायांच्याबद्दल आदर किती असतो हे पण उघडच आहे. वाटेल तसे नाचायला हा इतिहास म्हणजे कोणाच्या घराचे अंगण पण नाही आणि बाप कमाईचे शेत सुद्धा नाही. सुपाऱ्या घेऊन खोटे सांगून लोकांची दिशाभूल करून खुद्द शिवछत्रपतींचा इतिहास आणि शिवरायांचे थेट मृत्यूदंडाची शिक्षा देणारे अत्यंत कठोर असे न्यायदान दडवून ठेवण्याचा जो प्रयत्न करेल तर तो नक्कीच पस्तावेल. मुळात खुद्द शिवछत्रपतींची न्यायनिष्ठुरता शिवराय भक्तांच्या पासूनच लपवायची, त्यांच्यासमोर येऊच न देण्याची यांची हिंमतच कशी होते? त्या चॅनलवाल्याने त्याचा तो व्हिडिओ करताना माझे किंवा आपल्या या चॅनलचे नाव घेतलेले नाही, यामुळे सध्या तरी मी त्याची ओळख सांगत नाही, पण गरज पडली तर सर्व उघड करणे सहज शक्य आहे. मित्रांनो, तुम्हा सर्वांना माझे पुन्हा एकदा सांगणे आहे, कुणी कितीही प्रामाणिकपणाचा आव आणून तुम्हाला भावनिक करून काहीही सांगितले तरी याला पुरावा काय आहे हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न त्याला विचारायला विसरू नका. नाहीतर असले इतिहासघातकी लोक इतिहासासह तुमच्या शिवरायांच्या वरील, शंभूराजांच्या वरील आणि स्वराज्यवीरांच्या वरील भक्तिभावाशी सुद्धा वाटेल तसे खेळ खेळतील, खोटे नाटे सांगून इतिहासाची वाट लावतील आणि स्वतःचा स्वार्थ साधत राहतील याची जाणीव कायम असू द्या. चला आता ती शिवरायांनी हिरोजींना मृत्यूदंड दिल्याची घटना सविस्तरपणे जाणून घेऊयात. राजधानी रायगडाच्या इमारती बांधणाऱ्या हिरोजी इंदुलकरांना छत्रपती शिवाजी महाराजांनी मृत्यूदंड देऊन मारले ही अत्यंत धक्कादायक अशी घटना आणि या घटनेबरोबरच हिरोजी इंदुलकरांचे स्वराज्य कार्य या व्हिडिओतून सादर होत आहे. महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वोच्च मानबिंदू म्हणजे श्री राजा शिवछत्रपतींच्या राजसिंहासनाचे स्थान अर्थात राजधानी दुर्ग रायगड. रायगडाचे नाव घेतले की आपल्याला आठवतात प्रचंड उंचीच्या आणि अफाट विस्ताराच्या या गडावरील महादरवाजा, नगारखाना, राजसिंहासन स्थान व दरबार, विजयस्तंभ, गंगासागर तलाव, होळीचा माळ आणि नगरपेठ किंवा बाजारपेठ अशा अनेक महत्त्वाच्या वास्तू. आणि या वास्तूंच्या बरोबरच आठवतात यातील अनेक वैशिष्ट्यपूर्ण आणि भव्य इमारती बांधणारे स्वराज्याचे स्थपती म्हणजे बांधकाम इंजीनियर hirojiindulkar. रायगडावरच श्री शिवप्रभूंची समाधी आणि त्यालगतच श्री जगदीश्वराचे मंदिर आहे. याच जगदीश्वर मंदिराच्या पूर्वेकडील प्रवेशद्वाराच्या उजव्या भिंतीवर एक आणि प्रवेशद्वाराच्या खालच्या पायरीवर एक असे दोन शिलालेख आहेत.
हे दोन्ही शिलालेख आहेत हिरोजी इंदुलकरांच्या नावाचे. याच आपल्या इतिहासातील हिरोजी इंदुलकरांना शिवछत्रपतींनी काही कारणाने मृत्यूदंड दिला होता. दोन महत्त्वाच्या आणि अस्सल पुराव्यांमधून ही धक्कादायक घटना प्रकाशात येते. पण आपण आधी हिरोजी इंदुलकरांचे स्वराज्य कार्य जाणून घेऊया. शिवरायांच्या कारकिर्दीत हिरोजी इंदुलकर हे स्वराज्याच्या सेवेत केव्हा दाखल झाले हे अजून अज्ञात आहे. पण रायगडावरील त्यांच्या दोन शिलालेखांमुळे ते शिवरायांच्या राज्याभिषेकाच्या अगोदर किमान 5 ते 7 वर्षे स्वराज्य सेवेत आले असणार. तसेच राजधानीच्या गडावरील बांधकामे करण्याइतके ते अनुभवी आणि तज्ज्ञ असणार इतके निश्चित आहे. साधारण 1665 ते 1670 या काळात हिरोजी इंदुलकर स्वराज्याच्या सेवेत आले असा आपण एक अंदाज करू शकतो. हिरोजी इंदुलकरांचा उल्लेख असलेले शिवरायांचे एक पत्र 3 ऑगस्ट 1674 या तारखेचे आहे. यातील हकीकत अशी, सलास सबैना म्हणजे सुहूर सन 73 म्हणजेच इसवी सन 1672-73 मध्ये स्वराज्याचे सरनोबत प्रतापराव गुजर यांनी कर्नाटकातील हुक्केरीच्या देसायांना कैद करून रायगडावरील बंदीखान्यात ठेवलेले होते. शिवरायांच्या राज्याभिषेकावेळी या देसायांच्या विषयी रघुनाथ पंत कोरडे वकील आणि हिरोजी इंदुलकर सुभेदार इमारती किल्ले मजकूर म्हणजे किल्ले रायगड यांनी शिवरायांच्याकडे रदबदली करून देसायांचा गुन्हा माफ करविला आणि पुन्हा वार्षिक खंड म्हणजे स्वराज्यात भरावयाची रक्कम ठरवून शिवरायांनी त्या हुक्केरीच्या देसायांना मुक्त केले. या पत्रातून 1674च्या ऑगस्टमध्ये हिरोजी इंदुलकर हे रायगडाच्या इमारतीवरील सुभेदार म्हणजे रायगडाच्या बांधकाम खात्याचे प्रमुख होते ही महत्त्वाची बाब आणि हिरोजींचे त्यावेळचे अधिकारपद स्पष्ट कळते. रायगडावरील हिरोजी इंदुलकरांचे नाव असलेल्या संस्कृत भाषेतील शिलालेखाचा सारांश असा आहे. सिंहासनारूढ छत्रपती शिवरायांच्या आज्ञेने शके 1596च्या त्रयोदशीला श्री जगदीश्वराचे हे मंदिर उभारण्यात आले. रायगडावरील विहिरी, आड, तलाव यांनी वेढलेली घरे, वने, रस्ते, स्तंभ, गजशाळा आणि उंच राजनिवासस्थाने हिराजीने निर्माण केली. हे सर्व जोपर्यंत सूर्यचंद्र आहेत तोपर्यंत राहो. यातून आपल्याला रायगडावरील घरे, विजयस्तंभ, हत्तीशाळा आणि शिवछत्रपतींच्या राजवाड्याचे संकुल यासह जगदीश्वराचे मंदिर देखील हिरोजींनी बांधलेले आहे हे समजते. दुसरा लहान शिलालेख जो पायरीवर आहे त्याचा मजकूर आहे, सेवेचेठायीतत्परहिरोजीइंदळकर. यातील द हा बराचसा ट सारखा सध्या दिसतो आहे. संस्कृतमध्ये असलेल्या मोठ्या शिलालेखातील हिराजी आणि पायरीवर असलेल्या शिलालेखातील हिरोजी इदळकर, इंदळकर किंवा इटळकर म्हणजेच रायगडाच्या बांधकाम खात्याचे प्रमुख असलेले हिरोजी इंदुलकर आहेत हे शिवरायांच्या 1674च्या पत्रातील सुभेदार इमारती किले रायगड या हिरोजी इंदुलकरांच्या पदामुळे आपोआपच सिद्ध होते. रायगड हा पूर्वीपासूनच गड होता. 1656 साली शिवरायांनी हा रायगड जावळीच्या मोरेंचा पराभव करून जिंकला होता. गडांचे महत्त्व ओळखणाऱ्या शिवरायांनी रायगडावर तेव्हापासूनच तटबुरुज दरवाजांसह काही बांधकामे केलेली होती. जेव्हा राजधानी म्हणून रायगडाची निवड शिवरायांनी केली तेव्हा अर्थातच राजधानीच्या दृष्टिकोनातून आणखी काही जादा इमारती बांधणे हे आवश्यकच होते. यासाठी कोणत्या इमारती हिरोजी इंदुलकरांनी बांधल्या त्याचेच वर्णन त्या मोठ्या शिलालेखामध्ये आलेले आहे. राजाभिषेकावेळी हिरोजी इंदुलकर हे रायगडावरील नव्या जुन्या अशा सर्व इमारतींच्या खात्याचे प्रमुख अधिकारी झाले होते. हे आपण शिलालेख, पत्रे इत्यादीमधून पाहिले. आता हिरोजी इंदुलकरांना शिवरायांनी मृत्यूदंड दिल्याची धक्कादायक घटना जाणून घेऊया. हा विलक्षण प्रसंग खुद्द हिरोजी इंदुलकरांच्या मुलाच्या पत्रातच नमूद आहे. हिरोजी इंदुलकरांचे पुत्र जानोजी इंदुलकर यांना छत्रपती शिवरायांचे नातू आणि छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र छत्रपती शाहू महाराज यांनी पाटीलकीचा वाद सोडवून एक वतनपत्र करून दिले होते. त्या पत्रात आलेला खुद्द जानोजींनीच वर्णन केलेल्या हकीकतीचा सारांश असा आहे. मौजे करंजे तर्फ सातारा येथील पाटीलकीचा तिसरा हिस्सा आणि वडीलपण म्हणजे थोरलेपणाचा मान संभाजी अंतोजी इंदुलकर यांचा होता. त्यांना कर्ज झाले होते. कर्ज फेडता न आल्याने संभाजी इंदुलकरांची बायका मुले कर्ज देणाऱ्यांनी बंदीत ठेवली होती. तेव्हा संभाजी इंदुलकरांनी रायगडावर जाऊन शिवरायांना विनंती केली की कर्जासाठी माझा पाटीलकीचा हिस्सा मी विकू इच्छितो. त्यावेळी हिरोजी इंदुलकर शिवरायांच्या पदरी सेवा करीत होते. शिवरायांनी हिरोजींना सांगितले की हे वतन तुम्हाला हवे असेल तर तुम्ही विकत घ्या. तेव्हा हिरोजींनी संभाजी इंदुलकरांचा 5 चावर जमिनीचा हिस्सा व वडीलकीचा मान 717 होऊन देऊन विकत घेतला. शिवरायांच्या समक्ष ही सर्व रक्कम हिरोजींनी कर्जदारांना दिली. या व्यवहाराचे अधिकृत कागदपत्र करवून घेऊन करंजे गावी येऊन पुन्हा गावकऱ्यांच्या समक्ष महजर म्हणजे निवाडापत्रही हिरोजींनी करून घेतले. हिरोजी इंदुलकर आता करंजे गावचे थोरले पाटील व तिसऱ्या हिस्स्याचे वतनदार झाले. त्यानंतर तिथे राहून ते आपले वतन अनुभवू लागले. वतनपत्रातील या हकीकतीनंतर लगेचच जानोजींचे ते धक्कादायक वाक्य आले आहे ते असे: त्या उपरी म्हणजे त्यानंतर महाराज राजश्री शिवाजीराजे यांची इतराजी hirojiindulkar आपले बाप यावरी होऊन मौजे आरे तर्फ परळी येथे मारिले, घर दिवानात कैद झाले. हिरोजींचे पुत्र जानोजी इंदुलकर या हकीकतीमध्ये स्वतः सांगत आहेत की शिवरायांची इतराजी हिरोजी इंदुलकरांच्या वर झाली आणि परळी तर्फेतील आरे या गावी हिरोजींना मारण्यात आले. हिरोजींचे घर सरकारात जप्त करण्यात आले. वतनपत्रातील यापुढील मजकुरात पाटीलकीबद्दल नंतरच्या काळात झालेला वाद व अखेर खुद्द शाहू छत्रपतींनीच या प्रकरणाची चौकशी करून जानोजी इंदुलकरांचे लाटले गेलेले हक्क त्यांना परत देऊन हे वतनपत्र दिल्याची हकीकत नमूद केलेली आहे. हे वतनपत्र शके 70 म्हणजे राजाभिषेक शके 70 कार्तिक शुद्ध नवमी या दिनांकाचे आहे. याची इंग्रजी तारीख येते 16 ऑक्टोबर 1743. हे वतनपत्र असल्याने या महत्त्वाच्या पत्राच्या प्रती देशमुख देशपांड्यांच्या सह देशाधिकारी म्हणजे सुभेदार व करंजे गावी देखील देण्यात आल्याची नोंद या पत्राच्या शेवटी आहे. हिरोजी इंदुलकरांना शिवरायांनी दिलेल्या या कठोर शिक्षेच्या म्हणजे मृत्यूदंडाच्या घटनेला दुजोरा देणारा आणखी एक पुरावा उपलब्ध आहे. पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याला पेठ नारायणपूर हे गाव आहे. या नारायणपूरच्या सेटेपणाचे म्हणजे दुकाने व बाजाराच्या प्रमुखपणाचे वतन असलेल्या सेटियाजवळील कागदपत्रांची यादी मराठ्यांच्या इतिहासाची साधने या राजवाड्यांच्या खंडात दिलेली आहे. या यादीतील सर्वात शेवटची नोंद अत्यंत महत्त्वाची आहे. ही नोंद राजाभिषेक शक 13 म्हणजे इसवी सन 1687 सालची छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीतील आहे. यातच हिरोजी इंदुलकरांना दस्त केले म्हणजे कैद केल्याचा उल्लेख आहे. या नोंदीचा सारांश असा, नारायणपूरच्या सेटेपणाच्या वतनाबद्दल गोपाळ सेठ व जाऊ सेठ महाजन यांचा वाद लागला तेव्हा गोपाळ सेठ हरला. या गोपाळ सेठने दंड भरण्यासाठी हिरोजी इंदुलकरांकडून 155 होन कर्जाऊ घेतले होते. या नोंदीत हिरोजी इंदुलकरांना सुभेदार माजी इमारती किल्ले रायगड असे म्हटले आहे. म्हणजे रायगडावरील इमारतींचे माजी म्हणजे पूर्वी असलेले सुभेदार. यापुढे वाक्य आहे, हिरोजी इंदलकरास दस्त केले ते समयी त्याचे कागद सापडले. म्हणजे हिरोजींना शिवरायांनी कैद केले होते तेव्हा घर जप्त केले होते, त्यावेळी हे कागद सापडले. त्यात हिरोजींनी सन खमस सबैन म्हणजे सुहूर सन 1075 म्हणजेच इसवी सन 1674-75 साली 155 होन गोपाळ सेठला दिले होते. त्यातील 50 होन 4 महिन्यांनी गोपाळ सेठने हिरोजींना परत केले. पुढे 4 वर्षांनी सन तिसा ता इहिदे म्हणजेच मे 1679 ते मे 1681च्या दरम्यान 42 होन गोपाळ सेठने हिरोजींना परत केले. यानंतर लगेचच त्यावरी हिरोजी दस्त झाला, कर्ज दिवानात लागले असा मजकूर आहे. यातील मे 1679 ते एप्रिल 1680 हा शिवरायांच्या कारकिर्दीचा काळ आहे.
यावरून इसवी सन 1679 ते 1680च्या मध्यंतरीच्या काळात शिवरायांनी हिरोजींना कैद करून त्यांचे घर व कागदपत्रे सरकारात जप्त केली, हा हिरोजींच्या कैदेचा काळ कळतो. हिरोजी इंदुलकरांचे पुत्र जानोजींच्या पत्रातून शिवरायांनी हिरोजींना मृत्यूदंड दिल्याची घटना कळते, पण साल समजत नाही. तर या नारायणपूरच्या सेटियाच्या नोंदीतून हिरोजींना 1679 ते 1680च्या दरम्यान कैद केल्याचे स्पष्टपणे समोर येते. यामुळे जानोजींच्या पत्रातील हिरोजींना मृत्यूदंड दिल्याच्या माहितीला दुजोरा देखील मिळतो. अशा प्रकारे दोन वेगवेगळ्या कागदपत्रातून आपल्याला ही अत्यंत धक्कादायक घटना पुराव्यानिशी कळते. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या कारकिर्दीत दिलेला हा शेवटचा मृत्यूदंड आहे. तुम्हा सर्व दर्शकांना आणि सर्व इंदुलकर मंडळींना सुद्धा शिवरायांनी हिरोजी इंदुलकरांना मृत्यूदंड दिला होता ही घटना अतिशय धक्कादायक वाटली असेल, पण इतिहासात जे झाले आहे ते झाले आहे आणि पुराव्यानिशी असल्यामुळे ते बदलणारही नाही. पण या सर्व प्रकरणात एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न शिल्लक राहतोच, तो म्हणजे शिवरायांनी हिरोजींना मृत्यूदंड का दिला? जानोजींच्या पत्रात शिवरायांची इतराजी झाली म्हणजे शिवराय अप्रसन्न किंवा नाराज झाले असा मजकूर आहे, पण कारण काय ते मात्र नमूद केलेले नाही. नारायणपूरच्या सेटियाच्या त्या यादीमध्ये देखील फक्त कैद केल्याचाच उल्लेख आहे. आता अशा परिस्थितीत थेट मृत्यूदंड दिला म्हणजे हिरोजींचा गुन्हा तितका गंभीर असावा इतकेच आपण म्हणू शकतो. सध्या याविषयी याहून जास्त माहिती उपलब्ध नाही. ज्या शिवरायांनी हिरोजी इंदुलकरांना मृत्यूदंड दिला त्या शिवरायांना रायगडावरील हिरोजी इंदुलकरांचे शिलालेख काढून टाकणे अवघड होते का? पण शिवरायांनी तसे काहीही केलेले नाही, कारण हिरोजींनी जो गुन्हा केला त्याची शिक्षा हिरोजींनी भोगली. गुन्हा आणि शिक्षेचा हिशोब इथेच बरोबर झाला, पूर्ण झाला, मिटला आणि तो विषय तिथेच संपला. हिरोजींनी स्वराज्य कार्यात दिलेले त्यांचे योगदान या त्यांच्या गुन्ह्यामुळे संपत नाही याची जाणीव शिवरायांना होती. हिरोजी इंदुलकरांच्यामुळे स्वराज्य कार्यात आणि गडांच्या बांधकामात पडलेली मोलाची भर जाणते राजे असलेले शिवराय जाणत होते हेच यातून कळते. तर मग आपण देखील हिरोजींना झालेली ती शिक्षा हे एक अटळ सत्य म्हणून स्वीकारून त्यांनी स्वराज्यासाठी केलेल्या कामाची गौरवपूर्वक जाणीव ठेवली पाहिजे असे मला तरी वाटते. मित्रांनो, हिरोजींचे पुत्र जानोजी यांचे हिरोजी इंदुलकरांवर इतराजी झाल्याने शिवाजी महाराजांनी त्यांना मारले हे वाक्य त्या घटनेचा ठाम आणि अस्सल पुरावा आहे, जो कुणालाच अमान्य करताच येणार नाही आणि कशानेच खोडता सुद्धा येणार नाही. कशातले काहीच कळत नसताना काहीतरी खोटे नाटे सांगून लोकांना भुलवण्याचा उद्योग करणाऱ्यांचा हा पर्दाफाश तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रांना आणि परिचितांना जरूर शेअर करा. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे maratheshahi_pravinbhosale YouTube channel अजून सबस्क्राईब केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.